स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ. ताई नवीन सेवेकरी तुम्ही? हो का? कुठून आल्या?
मी विरारवरून आले.
विरारवरून. हा
गावाला गेले, गावावरून इकडनं आता.
ताई नवीन सेवेकरी आहेत बरं का स्वामींच्या, आणि विरारवरून आलेले आहेत स्वामींना घेण्यासाठी. तुझं नाव काय आहे?
सांग, नाव सांग.
ही पण स्वामींची नवीन सेवेकरी आहे. निमित्त मात्र आपण असतो. ही पण आहे का? त्या दोघी सेमच दिसते तर. कसं असतं, स्वामींची इच्छा असल्याशिवाय सेवेत येत नाही, पण कोणीतरी मार्ग दाखवणारा किंवा मार्गदर्शन लागतं आयुष्यामध्ये, त्याशिवाय सेवा घडत नाही. निमित्त मात्र मी आहे, पण स्वामींची आज बघा सेवा घरोघरी घडते आणि सगळे स्वामींना दर्शनाला किंवा काही ना काहीतरी घ्यायला आलेले असतात. हे बघा दादा, कुठून आले दादा? हा विरार. तुमच्यासोबत आलेत का? नाही का? वेग. Okay okay.
हे पण आहे.
सारिका सगळे दाखव आणि कट कर परत. स्वामी समर्थ. तुझ्या हातात देऊ का? धर धर ना, सगळ्यांनी हात लावा, धरा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.